आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. आजपासून जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होतीये. तर आज दुपारी दोन वाजता प्रस्थान सोहळा सुरू होणार आहे. तर पहाटे साडेचार वाजता शिळा मंदिरात अभिषेक करण्यात आलाय. त्यानंतर स्वयंभू विठ्ठल रुक्मिणी मंदिरातही अभिषेक आणि काकड आरती करण्यात आली आहे. स्वयंभू विठ्ठल रुक्मिणीच्या विधिवत पूजेनंतर पालखी सोहळ्याचे जनक आणि संत तुकाराम महाराजांचे तृतीय चिरंजीव तपोनिधी नारायण महाराज यांच्या पादुकांचा अभिषेक करून पूजाही करण्यात आली आहे. नंतर पालखी सोहळ्यासाठी चांदीचा पालखी रथ सज्जही करण्यात आलाय. तर अनेक वारकरी इंद्रायणीत पवित्र स्नान करून मंदिराच्या दर्शनासाठी जातानाचं दृश्य पाहताना मिळालंय. श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भक्तीत स्वतःला अर्पण करणारे नांदेड येथील भारत विश्वनाथ रामीनवार यांनी आपल्या भक्तीचा अनोखा ठसा उमटवत आळंदी मंदिरात तब्बल एक किलो सोन्याचा मुकुट अर्पण केलाय. या मुकुटाची किंमत सुमारे एक कोटी पाच लाख रुपये असून ही अर्पण भेट त्यांच्या श्रद्धेचा आणि सेवाभावाचा प्रतीक ठरतीये. राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल पार पडली आहे. या बैठकीत कृषीसाठी ए आय धोरण मंजूरही करण्यात आलंय. तर सोबतच आणीबाणीत कारावास भोगलेल्यांच्या मानधनात दुपटीनेही वाढ करण्यात आली आहे. आणि इतकंच नाही तर ह्यात आता जोडीदारालाही मानधन मिळणार असून धारावी पुनर्विकास प्रकल्पातील कंपनीला भाडेपट्टा करारातील मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलाय. दहशतवाद्यांचा अर्थपुरवठा रोखण्यासाठी मोदींनी नोटाबंदी केली आहे, पण त्यात सामान्य जनता भरडली गेली आणि अतिरेक्यांच्या कारवाया थांबल्या नाहीयेत. दहशतवाद्यांना अर्थपुरवठा होत असेल तर त्यासाठी गृह मंत्रालय जबाबदार आहे. तर सिंदूर रक्षणासाठी ज्यांनी युद्धाची विमानं उडवली ते मोदी आता शांतीची कबुतरे सोडत असल्याची टीका ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केली आहे. सांगलीतील ऋतुजा राजगे या सात महिन्यांच्या गर्भवती विवाहितेने धर्मांतराला कंटाळून आत्महत्या केली आहे. या घटनेने सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. तर या घटनेच्या निषेधार्थ सांगलीत मूक निषेध मोर्चाही काढण्यात आला होता. यावेळी बोलताना गोपीचंद पडळकर यांनी वादग्रस्त विधान करत म्हटलंय की धर्मांतरासाठी कोणी आलं तर ठोकून काढा. धर्मांतरासाठी येणाऱ्या पादरीचा जो कुणी सैराट करेल त्याला अकरा लाखांचं बक्षीस जाहीर करा, असं गोपीचंद पडळकर म्हणाले.
भारतीय जनता पक्ष स्वतःला जगातील सर्वात मोठा पक्ष समजतो, कारण आतापर्यंत ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप भाजपने केलेत त्यांचाच आता सन्मानाने पक्ष प्रवेश देऊन मंत्रिपदही दिले. ज्या व्यक्तींवर अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचे संबंध असल्याचे आरोप केले त्यांना सन्मानाने पक्ष प्रवेश दिला जातोय. त्यामुळे आता भाजप दाऊदलाही पक्षात प्रवेश देणार का, असा खोचक सवाल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी विचारलाय. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि भाजप खासदार अशोक चव्हाण यांनी काँग्रेसवर जोरदार हल्ला चढवत म्हटलंय की माजी मुख्यमंत्री वसंतराव पाटील यांची नातसून जयश्री पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय. याच पार्श्वभूमीवर विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना अशोक चव्हाण यांनी थेट काँग्रेसच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत पक्ष आता नात्यागोत्याचा ठरल्याचा आरोप केलाय. काँग्रेस पक्ष नेतृत्वहीन झाल्याची टीका अशोक चव्हाण यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अकरा वर्षात एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर राजकारणाची अस्थिरता निर्माण झाली होती ती संपुष्टात आणली आहे. मात्र काँग्रेस काळात रोज विविध मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होत होते, त्यांना राजीनामेही द्यावा लागलेत. पण मागील अकरा वर्षात कोणत्याही मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले नाहीयेत, ही महत्त्वाची बाब असल्याचं मत माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केलंय. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. विशेष मकोका न्यायालयाचे न्यायाधीश रजेवर असल्यामुळे काल होणारी सुनावणी आता चोवीस जून रोजी पार पडणार आहे. आरोपी वाल्मिक कराड विरुद्ध आरोप निश्चितीबाबत युक्तिवाद होण्याचीही शक्यता होती, तर कालच्या सुनावणीत काही महत्त्वाचे मुद्देही मांडले जाणार होते. मात्र न्यायाधीश अनुपस्थित असल्यामुळे सर्व कारवाई पुढील तारखेपर्यंत स्थगित करण्यात आली आहे. भारताची उत्कृष्ट महिला फलंदाज स्मृतीला पुन्हा एकदा जगातील नंबर वन फलंदाज ठरली आहे. वन डे क्रिकेटमध्ये अनेक विक्रम स्मृतीने आपल्या नावावर केलेत, तर गेल्या काही काळातील सातत्यपूर्ण वन डे क्रिकेटमधील कामगिरीची स्मृतीला परतफेड मिळाली आहे. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत राहा न्यूज अनकट.